ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पोलीस निरीक्षक राजू ताशिलदार यांची रामभक्तांना शिवीगाळ, हिंदुत्ववाद्यांचा 24 रोजी शिवाजीनगर पोलीस ठाण्यावर मोर्चा : बाळ महाराज. नेहमीच वादग्रस्त विधानाने इचलकरंजीकरांच्या चर्चेत असलेले शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजू ताशिलदार पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडण्याची शक्यता आहे.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
काल देशानं दिवाळी साजरी केली. 500 वर्षाचा वनवास संपवून श्रीराम आपल्या अयोध्येमध्ये गर्भगृहामध्ये स्थापित झाले, याचा आनंद उत्सव सर्व देशाने साजरा केला. जसा देशाने साजरा केला तसं माझ्या गावानी इचलकरंजीनी साजरा केला. जसा इचलकरंजीनी साजरा केला तसा मराठा चौकानी साजरा केला. मराठा चौक हा इचलकरंजीतील ऐतिहासिक चौक आहे. या चौकामध्ये ज्यावेळी आनंद उत्सव साजरा करत असताना शिवाजीनगरचे PI Raju ताशिलदार यांनी मराठा चौकातल्या रामभक्त हिंदूंना शिवीगाळ केली आणि ती शिवीगाळ जी आहे ही आम्ही हिंदू खपवून घेणार नाही, कारण ती शिवीगाळ विनाकारण होती, अर्वाच्य भाषेतली होती, काही कारण नसताना केलेली शिवीगाळ होती. आणि म्हणून या शिवीगाळीचा जाब विचारण्यासाठी आम्ही उद्या 24 तारखेला 11 वाजता मराठा चौकातून हिंदू रामभक्त हिंदू जो स्वाभिमानी आहे, ज्याला त्या अर्वाच्य शिव्या त्याच्या अंतरात्म्याला लागलेल्या आहेत, त्या शिवीचा जाब विचारण्यासाठी आम्ही शिवाजीनगर पोलीस स्टेशनवरती जाणार आहोत. माझी इचलकरंजीतल्या सर्व शिवभक्त रामभक्त हिंदूंना आवाहन आहे की तुम्ही सर्वांनी मोठ्या संख्येने सकाळी 11 वाजता मराठा चौकामध्ये यायचं आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम.